चल आता चुकलं. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी, या देशाला महासत्ता बनवण्यासाठी, या देशाचा विकास करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचे चारशे खासदार निवडून आणण्यासाठी परभणीची जागा भारतीय जनता पक्षाला सुटली पाहिजे. ज्या पक्षाची ज्या लोकसभा मतदारसंघात ताकद त्या पक्षाची जागा. भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार आहेत, सतरा जिल्हा परिषद सदस्य आहेत, पासष्ट पंचायत समितीचे सदस्य आहेत, ब्याण्णव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आहेत, नगरसेवक आणि सरपंच भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आहेत. भाजपची ताकद आहे. पाच वर्ष भारतीय जनता पक्षाच्या दोन हजार कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलं आहे. प्रत्येक बूथवर जाऊन काम केलेलं आहे, बूथ मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यामध्ये प्रभावी आहे, या पक्षाकडे प्रभावी उमेदवार आहेत आणि स्थानिक भारतीय जनता पक्षाला संधी मिळावी अशी परभणीच्या लोकसभा मतदारसंघातली जनतेची मागणी आहे. बंडू जाधव हे मूळचे लातूर जिल्ह्यातले, परभणीत खासदार. बजोरिया हे अकोला जिल्ह्यातले, परभणीमध्ये आमदार. परभणीमध्ये सक्षम नेतृत्व, ताकदीचं नेतृत्व असताना भारतीय जनता पक्षानं ही जागा लढवली पाहिजे. नसता काही निर्णय चुकला तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची शिवसेना आमच्या छातीवर बसेल. गेली पस्तीस वर्ष शिवसेना आमच्या छाताडावर बसली होती. खासदार त्यांचे, आमदार त्यांचे, ताकद त्यांची. खूप अन्याय जुलूम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर झाला आहे. त्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जनतेची, कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा आहे. आम्ही सगळे नेते, सर्व लोकप्रतिनिधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून हे लॉजिक मांडलेलं आहे, लेखी दिलेलं आहे. पुन्हा एकदा पत्र लिहून राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हात जोडून नम्र प्रार्थना आहे की ही जागा भारतीय जनता पक्षानं लढवावी आणि काही निर्णय चुकला तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आमच्या छातीवर बसेल. त्यामुळं आम्हाला खूप दुःख आणि वेदना होत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या बाजूने निर्णय व्हावा यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना या जिल्ह्याच्या वतीनं आमची नम्र विनंती आहे की ही जागा भारतीय जनता पक्षाला सोडावी.